Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात रुजू झालेल्या ग्रामपंचायत, शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग व महामंडळाच्या प्रशिक्षणार्थींना केव कार्यकाळ व विद्यावेतन वाढवण्यात यावे अशी मागणी तेरा डिसेंबरला उपविभागीय अधिकारी आमदार हरीश पिंपळे मूर्तिजापूर यांना देऊन मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. महाराष्ट्र सरकारने सुशिक्षित रोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून नुकतीच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला. अनेक शासकीय, निमशासकीय उद्योग व महामंडळ विभागात ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुशिक्षित युवक कार्यरत आहेत. ग्रामीण ग्रामपंचायत तथा शहरी भागात प्रशिक्षणार्थी म्हणून चिकाटीने काम करून आपल्या कार्यप्रणालीचा ठसा उमटवत आहे. मात्र सरकारने प्रशिक्षणाचा कालावधी केवळ सहा महिन्याचा ठेवला असून त्यांची मुदत फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होत आहे. त्यामुळे यापुढे आम्ही करावे तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. परिणामी पुन्हा बेरोजगार होण्याची वेळ आम्हावर ओढवणार आहे. तसेच काही आस्थापनांमध्ये कार्यरत प्रशिक्षणार्थींना अद्यापही विद्यावेतन मिळाले नाही. सदर विद्यावेतन प्रत्येक महिन्याला एक ते सात तारखेच्या दरम्यान देण्यात यावे असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी स्वप्नील गणेशपुरे, निखिल उघडे, आशिष मोहोळ, उज्ज्वल वानखेडे, मयूर नवले, अमर जामनिक, प्रतीक तायडे, सुमेध भगत, अंकित वाघपांजर, गौरव राऊत, वैभव डोंगरे तसेच मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtizapur.
आता आम्ही समजा हे इथे अ, सहा महिने युवा शिक्षणमध्ये आम्ही रुजू झालेलो आहोत, तर अ, आता हे सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं? नंतर मग आम्ही जसं कॉन्व्हेंटवर होतो, सहा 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 सात वर्ष आम्ही कॉन्व्हेंटवर जॉब केला, त्यानंतर आता ते आम्हाला घेणार नाही. तर याच्या पुढं मग आम्ही हे जर कालावधी संपला मग याच्या पुढं आम्ही काय करायचं? घरी बसायचं, काय करायचं? तर मग याच्यासाठी आम्ही हा म्हणजे आम्ही सगळ्यांनी एक नियम लागू केला की आम्हाला पुढं कार्यकाल वाढवून द्या आणि आमच्यासाठी काही ना काही करा.